नोव्हेंबरमध्ये येणारं सरकार अल्पायुषी ठरलं तर महाराष्ट्र विकासाचं काय? नमस्कार, सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमींचे सत्ता सुंदरी स्वयंवर नोव्हेंबर दोन हजार चोवीस या व्हिडिओ मालिकेत मनापासून स्वागत. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण महाराष्ट्र राज्याची पत्रिका पाहत आहोत. आपण पहिल्या भागात पाहिलं की महाराष्ट्रात नोव्हेंबरमध्ये येणारं सरकार हे फार काळ टिकणार नाही, ते अल्पायुषी असेल. त्यानंतर पुन्हा निवडणुका होणार नाही, पण तोडफोड जोडतोडचे राजकारण येईल. अर्थात ही जोडजाड कशी असेल, कोणामध्ये होईल यावर आपण भाष्य करीत नाही. आपण विचार करीत आहोत महाराष्ट्राच्या भाग्याचा, लाभाचा, प्रगतीचा. जर नोव्हेंबरमध्ये स्थिर आणि टिकाऊ सरकार येणार नसेल तर महाराष्ट्राच्या विकासाचं काय? महाराष्ट्र पुन्हा विकासात मागे जाईल की प्रगती करेल? सत्ता सुंदरीच्या मोहात राजकारण्यांना प्रगती आणि विकासाचा विसर तर पडणार नाही ना? सामान्य जनतेच्या मनातील या प्रश्नाचं उत्तर आपण पत्रिकेचा आधार घेऊन शोधण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र पत्रिकेचा अभ्यास करताना स्पष्टपणे जाणवलं की काही ग्रहस्थिती ही खूपच छान आहे. म्हणजे वर्गोत्तम ग्रह शुक्र आणि बुध, मूळ पत्रिकेत स्वराशीचा असलेला गुरु नवमांशात उच्चीचा झालेला, त्याशिवाय रवीसारखा ग्रह लाभस्थानात उच्चीचा आहे. लाभेश भाग्यात अशी अनेक शुभ ग्रहस्थिती आहे. लाभस्थानात पंचमेश म्हणजे त्रिकोणाचा स्वामी लाभस्थानात, ही सर्व ग्रहस्थिती आपण पाहतो आणि त्याचा दीर्घकालीन विचार करतो तेव्हा भाग्येश सुद्धा केंद्रात दिसतो. असे अनेक राजयोग महाराष्ट्राच्या पत्रिकेत आहेत. मग हे राजयोग केव्हा फलद्रूप होतील हा खरा प्रश्न आहे. कारण ज्याच्या कुणाच्या पत्रिकेत प्रश्न असतो तेव्हा त्यांचा एकच मुद्दा असतो की माझा राजयोग केव्हा फलद्रूप होईल. तर महाराष्ट्राचा राजयोग लवकरच फलद्रूप होणार आहे. आता महाराष्ट्रात शुक्र ग्रहाची महादशा दोन हजार सत्तावीसमध्ये सुरू होईल. त्यानंतर एक वर्षाने म्हणजे दोन हजार अठ्ठावीसमध्ये महाराष्ट्राच्या राज्याची पत्रिका अत्यंत सकारात्मकदृष्ट्या प्रगती करत वेग घेईल. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा विकास घडताना दिसून येत आहे. महाराष्ट्र चौफेर प्रगतीवर असेल, प्रगतीपथावर असेल. शुक्र हा ग्रह महाराष्ट्राच्या पत्रिकेत त्रिकोणाचा स्वामी असून लाभस्थानात विराजमान आहे. मुख्य बाब म्हणजे तो रवीच्या उच्चीसह विराजमान आहे. त्याहून महत्त्वाचे म्हणजे तो वर्गोत्तम असून नवमांश पत्रिकेत देखील मेष राशीत विराजमान आहे.
मूळ पत्रिकेत मेष राशीत विराजमान आहे. ही सर्व ग्रहस्थिती पा जेव्हा आपण पाहतो तेव्हा शुक्र ग्रहाची महादशा जेव्हा लागेल तेव्हा शनी गोचरने दिलेले बिंदू हे देखील महत्त्वाचे ठरतात की जे अत्यंत सकारात्मक आणि भरपूर आहेत. हा सर्व विचार केला असता दोन हजार सत्तावीस नंतर महाराष्ट्राचा सातत्याने विकास घडताना दिसून येत आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये हा व्हिडिओ पुन्हा पहा. घटना घडली की तुमचं मत नोंदवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.